कॉंग्रॅच्युलेशन तुम्ही परत खासदार बनला थँक्यू Thank मला तुम्हाला कधी विचारायचं बोला जस शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांसाठी तुम्ही पण चांगले दिवस यायला मदत कराल ना शंभर टक्के करेन कस महाराजांनी काय सांगितलं होतं शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला हात लागू देऊ नका आता अडचण काय आपल्याकडे असं म्हणतात की शेतकरी टॅक्स भरत नाही पण शेतकरी जे काही खरेदी करतो या प्रत्येक गोष्टीवर शेतकरी टॅक्स भरतो मग शेतकऱ्यांचा जो माल पिकवला जातो त्याला हमी भाव पाहिजे त्याचं जे निर्यात केली जाते त्याची जा आयात निर्यात धोरण स्पष्ट असली पाहिजे हे लोकसभेत ठरतं त्यासाठी मी आवाज उठवणार त्यानंतर शेतकऱ्यांना जी अवजार आहेत या अवजारांवर खूप मोठ्या प्रमाणावर जीव असते तर शेतकऱ्यांचा जर व्यवसाय शेतीचा जो व्यवसाय तो निसर्गाच्या भरोशावर खूप जास्त करावा लागतो अनेकदा हातात चांगलं पीक येतं पण त्याला भाव मिळत नाही तुला हवं असतं ना कांदा स्वस्तात पाहिजे म्हणून हा पण शेतकऱ्याला मात्र कांदा पिकवण्यासाठी खूप मेहनत करावी लागते जो कांदा तुझ्या घरात येतो ना बाळा तो कांदा तुझ्या घरात येण्याच्या आधी तो बत्तीस वेळा हँडल होतो म्हणजे तो बत्तीस वेळा जो हँडल झाला तेवढ्या लोकांची लोकांचे कष्ट असतात की नाही त्यामध्ये त्यामुळं मग आपण काय करतो मॉलमध्ये गेलं की, की मॉलमध्ये कधीच आई पप्पा म्हणत नाहीत की याची किंमत कमी करा पण जेव्हा तुम्ही बाजारात जाता तेव्हा कोथिंबीर पाच रुपयाला जोडी सांगितली रुपयाला जोडी सांगितली तर आपण पटकन म्हणतो ना थोडं काही कमी होत नाही का तर तेवढं एक करा की मोलभाव करताना मॉल मध्ये जसं करत नाही तसं शेतकऱ्यासाठी कधी मोलभाव करू नका कारण त्याचे ते कष्ट असतात आणि हे आपण शंभर टक्के करू थँक्यू थँक्यू बेटा छत्रपती शिवाजी महाराज जय